आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. वक्फ दुरुस्ती विधेयकाला काँग्रेस सर्वोच्च न्यायालयात आव्हान देणार. केंद्र सरकारने आणलेल्या वक्फ दुरुस्ती विधेयकाला परवा लोकसभेत आणि काल राज्यसभेत मंजुरी मिळाली आहे. यानंतर काँग्रेसने या विधेयकाच्या घटनात्मक वैधतेला लवकरच सर्वोच्च न्यायालयात आव्हान देणार असल्याचे म्हटले आहे. काँग्रेसचे सरचिटणीस जयराम रमेश यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर लिहिले आहे की, काँग्रेस लवकरच सर्वोच्च न्यायालयात वक्फ दुरुस्ती विधेयकाच्या घटनात्मकतेला आव्हान देईल. सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यासाठी काँग्रेस आता सज्ज झाले आहे. काँग्रेस पक्षाने CAA, माहिती अधिकार कायदा आणि निवडणूक आचारसंहिता यासारख्या कायद्यांच्या घटनात्मक वैधतेला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले आहे. आता काँग्रेस वक्फ दुरुस्ती विधेयक 2024च्या घटनात्मक वैधतेलाही सर्वोच्च न्यायालयात आव्हान देणार आहे, असे जयराम रमेश यांनी आपल्या पोस्टमध्ये पुढे म्हटले आहे. ज्येष्ठ अभिनेते मनोज कुमार यांचे निधन. मेरे देश की धरती आणि भारत का रहने वाला हूँ अशा गीतांमधून देशभक्तीचा संदेश देणारे चित्रपट अभिनेते मनोज कुमार यांचे शुक्रवारी पहाटे निधन झाले आहे. हिंदी चित्रपटसृष्टीत भारत कुमार म्हणून आपली ओळख निर्माण करणाऱ्या मनोज कुमार यांनी वयाच्या 87व्या वर्षी मुंबईतील धीरूभाई अंबानी रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. काही दिवसांपूर्वीच त्यांना तब्येत बरी नसल्याने रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यांच्या निधनाने सिनेसृष्टीवर शोककळा पसरली आहे.
अभिनेते मनोज कुमार यांनी अनेक अजरामर भूमिका साकारल्या. त्यांच्या देशभक्तीपर चित्रपटांमुळे त्यांना एक वेगळी ओळखही मिळाली. आपल्या संवेदनशील अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर छाप पाडणाऱ्या अभिनेत्याने अभिनयासोबत इतरही क्षेत्रांमध्ये आपली ओळख निर्माण केली होती. शहीद, उपकार तसेच पत्थर के सनम अशासारख्या चित्रपटांना त्यांना पुरस्कारही लाभले होते. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीने धर्मवीर संभाजी महाराजांचे पूजन. श्री शंभूतीर्थ धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज चौक येथील मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेला शुक्रवार दिनांक 4 रोजी 25 वर्षे पूर्ण झाली आहेत. याचे औचित्य साधून श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, श्री शंभूतीर्थ पूजन संघ तसेच अमरनाथ यात्रा संघ यांच्या वतीने धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. प्रारंभी प्रेरणा मंत्राने सुरुवात करण्यात आली. त्यानंतर संभाजी महाराजांच्या मूर्तीला विधिवत दुग्धाभिषेक घालण्यात आला. अमोल केसरकर यांच्या हस्ते पूजन करून मूर्तीला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर आरती म्हणून ध्येय मंत्राने सांगता करण्यात आली. यावेळी अंकुश केसरकर यांनी उपस्थित शिवशंभू भक्तांसमोर आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते आणि धारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. चांगभलच्या गजरात बेळगावचे भाविक ज्योतिबा डोंगराकडे रवाना. चांगभलच्या अखंड गजरात बेळगाव येथील ज्योतिबा देवाचे भक्त ज्योतिबा डोंगराकडे रवाना झाले आहेत. देवाची पालखी, 15 बैलगाड्या आणि भक्तमंडळींची पायी वारी करीत कोल्हापूर वाडी रत्नागिरी येथे होणाऱ्या चैत्र पौर्णिमा दौणाकरिता ज्योतिबा देवाची भक्तमंडळी रवाना झाली आहे. ज्योतिबा देवाच्या प्रकट दिनी ज्योतिबा देवाची विविध पूजा करून केदार ग्रंथाचे पठण करून आरती करण्यात आली. त्यानंतर सायंकाळी ज्योतिबाच्या नावाने चांगभलं, केदारनाथाच्या नावाने चांगभलं या अखंड गजरात ज्योतिबा डोंगराकडे भक्त रवाना झाले. श्री संभाजीराव भिडे गुरुजी यांचा जबाब न्यायालयात नोंदविला गेला. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक अध्यक्ष संभाजीराव भिडे गुरुजींसह 9 जणांचा जबाब गुरुवारी न्यायालयात नोंदविला गेला. कर्नाटकात सन 2018मध्ये विधानसभा निवडणूक होती. या दरम्यान येळ्ळूरला आयोजित कुस्ती आखाड्याच्या उद्घाटनाला श्री भिडे गुरुजी उपस्थित होते. त्यावेळी श्री भिडे गुरुजी यांनी केलेल्या भाषणाला आक्षेप घेऊन आचारसंहिता उल्लंघन आरोपाखाली बेळगाव ग्रामीण पोलिसांमध्ये गुन्हा नोंदविण्यात आला होता. या दाव्याची प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी व द्वितीय न्यायालयात सुनावणी झाली. यावेळी श्री भिडे यांचा जबाब नोंदविला गेला आहे. महागड्या मोबाईल फोन खरेदीचा जाब विचारल्याने युवकाची आत्महत्या. महागडा मोबाईल कशासाठी खरेदी केलास अशी विचारणा वडिलांनी केल्याने दुखावलेल्या युवकाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना शहरात घडली आहे. वैभवनगर येथील रहिवासी असलेल्या 24 वर्षीय तरुण रशीद शेखने त्याच्या वडिलांशी महागड्या आयफोन खरेदीवरून झालेल्या वादातून आत्महत्या केली. या प्रकरणी APMC पोलिसात नोंद करण्यात आली आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार रशीदने अलीकडेच 70,000 रुपयांचा स्मार्टफोन खरेदी केला होता. त्यामुळे त्याचे वडिलांशी मतभेद झाले. मोठ्या खर्चाबद्दल चिंतेत असलेल्या त्याच्या वडिलांनी इतक्या महागड्या खरेदीची आवश्यकता आहे का, असा प्रश्न उपस्थित केला. या वादामुळे नाराज होऊन रशीदने हे टोकाचे पाऊल उचलले, असे पोलिसांनी सांगितले. शिक्षण महर्षी YN Madhukar यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव. श्री चांगळेश्वरी शिक्षण संस्थेचे संस्थापक YN Madhukar यांचा फाउंडेशनच्या वतीने 82वा वाढदिवस साजरा करण्यात आला. श्री चांगळेश्वरी हायस्कूल येळ्ळूर येथील सभागृहात गुरुवारी आयोजित करण्यात आलेल्या या समारंभात त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरचे सिनेट सदस्य प्राध्यापक मधुकर पाटील उपस्थित होते. प्रारंभी कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थिनींच्या ईशस्तवन व स्वागतगीताने झाली. गणेबैल हायस्कूलचे मुख्याध्यापक RB Patil यांनी प्रास्ताविक करून उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. यावेळी अध्यक्ष YN Madhukar, सचिव प्रसाद मधुकर, उपाध्यक्ष दौलत कुकजी, संचालक चंद्रकांत पाटील, माजी मुख्याध्यापक BB Patil, फाउंडेशनचे उपाध्यक्ष नरेंद्र मधुकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर वाढदिवस साजरा करण्यात आला.
गुंजी येथे 8 घरांची कुलपे तोडून किमती ऐवज लंपास. खानापूर तालुक्यातील गुंजी येथे रात्री 8 घरांची कुलपे तोडून हजारो रुपये रोकड आणि दागिन्यांवर चोरट्यांनी डल्ला मारला आहे. खानापूर तालुक्यातील करंबळ आणि देवलत्ती या ठिकाणी सुद्धा चोरीच्या घटना घडल्या असून करंबळ येथे 4 घरे व मंदिरात चोरी झाल्याचे वृत्त हाती आले आहे. गुंजी येथील नागरिक उमेश तमुचे हे काल सकाळी आपल्या पत्नी व मुलांसोबत गावाला गेले असता चोरट्यांनी त्यांच्या घराचा दरवाजा कुलूप तोडून त्यांच्या तिजोरीतील अंदाजे 10,000 रुपयांची रोकड व 3.5 ते 4 लाख रुपयांचे दागिने चोरले आहेत.
मद्य विक्रीतील नफ्याचे प्रमाण वाढवून देण्याची विक्रेत्यांची मागणी. मद्य विक्रीतील नफ्याचे प्रमाण 20% वाढवून द्यावे, दारूचे दर कमी करावेत अशा विविध मागण्यांचे निवेदन बेळगाव लिकर मर्चंट असोसिएशनतर्फे जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आले. बेळगाव लिकर मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गणेश हलगेकर यांच्या नेतृत्वाखाली दुकानदारांनी शुक्रवारी या मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर केले. जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी निवेदनाचा स्वीकार करून मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार केला जाईल असे आश्वासन दिले. या संदर्भात बोलताना गणेश हलगेकर यांनी सांगितले की आम्ही यापूर्वी 20% असणारे प्रॉफिट ऑफ मार्जिन आता सरकारने 10% आणून ठेवले आहे. इतक्या अल्प नफ्यातून आम्ही आमचा खर्च भागवू शकत नाही, तेव्हा विक्रीतील नफ्याचे प्रमाण 20% वाढवून देण्याची मागणी आम्ही केली आहे. त्याचप्रमाणे अन्य एका निवेदनाद्वारे वाईन शॉपमध्ये स्नॅक्स बार आणि पार्सल सेवा सुरू करण्यास परवानगी द्यावी अशी विनंती देखील करण्यात आली असल्याचे त्यांनी सांगितले.
याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.